महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दोन कोटींच्या खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. मध्यरात्री वाल्मिक कराडला बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्याची अचानक प्रकृती बिघडल्यानं त्याला रुग्णालयात दाखल केल्याची माहिती मिळाली आहे. मध्यरात्री अचानक वाल्मिक कराडला पोटदुखीचा त्रास सुरू झाला. यानंतर पोलीस बंदोबस्तात वाल्मिक कराडला बीड जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. कराडवर सध्या बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वैद्यकीय टीम त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. बुधवारी बीड जिल्हा मोक्का विशेष न्यायालयानं वाल्मिक कराड याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतर त्याची रवानगी बीड जिल्हा कारागृहात करण्यात आली. मात्र अचानक रात्री त्याला पोटदुखीचा त्रास होऊ लागला. यानंतर त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी ॲडमिट करावं लागलंय. वाल्मिक कराड याला स्लीप एपनिया नावाचा आजार देखील आहे. शिवाय काल वैद्यकीय तपासणी पथकानं तपासणी केली असता वाल्मिकला सर्दी, ताप आणि खोकला असल्याचं आढळून आलं होतं. त्यामुळे जेल प्रशासनानं खबरदारीची उपाययोजना म्हणून जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. इथे वाल्मिकवर आयसीयू मध्ये उपचार सुरू आहेत. वाल्मिक बीडचा सरपंच संतोष देशमुख खंडणी प्रकरणातील आरोपी आहे. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. खंडणी आणि मोक्का अंतर्गत गुन्हा आहे, त्यामुळे त्याला एकशे ऐंशी दिवस जामीन मिळणार नाही. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.